शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वांद्रे पश्चिम विधानसभाचे संघटक बाळा चव्हाण यांच्या कन्या ममता बाळा चव्हाण यांनी 2 दिवसीय दिवस रात्र सांताक्रूज प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं. यावेळी माजी नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वांद्रे पश्चिम विधानसभा संघटक बाळा चव्हाण व माजी नगरसेविका गीता बाळा चव्हाण यांनी आपल्या आपल्या प्रतिक्रिया दिल्या. आयोजक ममता बाळा चव्हाण यांनी देखील आपल्यावर दडपण नाही पण जबाबदारी आहे अशी भावना व्यक्त केली आहे. पाहूयात.
नमस्कार, मी नागेश कारगुणे पुन्हा एकदा या सांताक्रूजच्या कोटवाडी मैदानातून आणि या ठिकाणी पुन्हा एकदा माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वांद्रे पश्चिम विधानसभेचे संघटक बाळा चव्हाण आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी गीता बाळा चव्हाण, दोघेही माजी नगरसेवक आणि त्यांचा पुढचा वारसा जो आहे, पुढचं भविष्य, पुढचं भवितव्य म्हणून ज्याचं नाव घेतलं जातं अशी ममता बाळा चव्हाण माझ्यासोबत. या तिघेही म्हणजे चव्हाण कुटुंब. सर, काय सांगाल? आज जवळपास मागील 2 दिवसापासून या ठिकाणी तुम्ही SPL म्हणजे सांताक्रूज प्रीमियर लीगचं आयोजन करताय. काय सांगाल या कार्यक्रमासंदर्भात?
आजच सकाळी आमचे विभाग प्रमुख परब साहेब आले होते. त्यांनीच सांगितलं की क्रिकेटची टुर्नामेंट बाळा चव्हाण यांनी सुरू केलेली आहे आमदार विनायकराव चषकपासून. त्यावेळेला पण पाठीमागे ग्राउंड होतं लायन्स क्लबच्या, तिथेच व्हायच्या. आणि हे जे हरीश पंड्या, बालसुब्रमण्यम यांची माझ्यापासून सुरुवात झाली. तसंच चांगले चांगले कार्यक्रम करायचे ही माझी इच्छा असते आणि नागरिकांसाठी जे काही चांगलं आणि या ज्या टुर्नामेंट चालू आहे त्या माझ्या वॉर्डच्याच टीम आहेत, बाहेरची कुठली टीम नाही. एक फक्त आता लेडीजी पालघरची आहे आणि एक खारची आहे. म्हणजे प्रेक्षणीय सामना म्हणून. बाकी ज्या 20 टीम आहेत त्यांच्या पुढे माझ्या वार्डची आहेत. बाहेर कुठले प्लेअर नाही किंवा कुठला कोण नाही. तर त्यामुळे मला हे सवय झाली आहे. आणि हा सर्व खर्च मी स्वतः बघतो. कुठेही काही रुपयाचा कोणाकडून डोनेशन वगैरे घेत नाही, पण फक्त कार्यकर्त्यांचा सहयोग हे माझ्यासाठी पुष्कळ मोठं आहे. कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आहेत, त्यांचं पुष्कळ सहकार्य मला मिळते आणि ते त्यासाठी मी आज त्यांच्या आशीर्वादाने आज एवढा मोठा झालोय. माझी आयुष्याची सुरुवात बाळासाहेबांमुळे झाली. बाळासाहेब हे आम्हाला दैवतच आहेत आणि मासाहेब हे आमच्या आई आहे, आईप्रमाणे आम्हाला आहे. आणि आता उद्धव साहेब आहेत, आदित्य साहेब आहेत. कालच आदित्य साहेब येऊन गेले, 6 बॉल खेळले, म्हणजे मला किती समाधान मिळालं असेल.
आनंद होतो. स्वतः युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे स्वतः येतात, 6 बॉल खेळतात. त्यासोबत या कार्यक्रमात 3-3 आमदार म्हणजे पुतणी, त्यासोबत अरुण खान, त्यासोबत ॲडव्होकेट अनिल परब सुद्धा आहेत.
जे सर्वांचं प्रेम माझ्यावरती आहे आणि संघटनेचं सर्वांचं प्रेम. आज काय 26 जानेवारी असल्यामुळे माणसाला प्रोग्राम जास्त असल्यामुळे आता दरवर्षी सुनील प्रभू येतात, यावर्षी त्यांना वेळ मिळाला नाही. बघूया, आज संध्याकाळी येतील, काय भरोसा नाही, पण दरवर्षी मला सर्व सहकार्य करतात.
सांगता की दरवर्षी सर्व सहकार्य करतात. आई आहेत. गीता मॅडम, काय सांगाल? कसं बघताय? कारण याच्या या कार्यक्रमाच्या वेळी प्रत्येक जो ज्येष्ठ येतो, जो त्यांचं नेतृत्व, शिवसेनेचं नेतृत्व आहे, ते ममता बाळा चव्हाणला भावी नगरसेवक म्हणून बघतात. तुम्हाला दोघांना वाटतं डिझर्विंग आहे?
डिझर्विंग आहेच ना. आणि आम्ही लोक दोघांनी पण कामं केलेली आहेत वार्डमध्ये. म्हणजे आम्ही दोघं पण प्रभाग समिती अध्यक्ष होतो, नगरसेवक होतो आणि आम्ही पब्लिकची कामं केली आणि पब्लिक पण खंबीरपणाने सदा बाळा चव्हाणचं घर, बाळा चव्हाणच्या घरातून कोणीही उभं राहिलं, बाळा चव्हाणच्या घरातून कोणी उभं राहिलं तर ते बोलतात काय, आम्ही तुम्हाला सहकार्य करू का? तर आम्ही लोकांची कामं केलेली आहे आणि आम्ही हेच कमवलंय की त्यांचं प्रेम.
शीतल देवरुखकर, शिवसेनेच्या उपनेत्या, सिलेक्ट सदस्य, त्यासोबत जे क्रिकेटरचे जे सुद्धा सिलेक्टर आलेले, जे स्थानिक आहेत तिथले, ते सुद्धा ममता चव्हाणचं उद्याचं भविष्य म्हणजे या ठिकाणचं भविष्य म्हणून बघतात. आनंद होतो, तिने केलेल्या कामाचं कुठेतरी कौतुक होतं.
हो, नक्कीच. ती पण मम्मी पप्पांपासून लहानपणापासून पॉलिटिक्स मध्ये आहे. ती बघते या घरामध्ये कसं काय चाललंय, त्याच्यासाठी तिला पण सर्व माहिती आहे आणि तिला पब्लिक सहकार्य करते. मी नसताना पण ती वार्डमध्ये फिरली ना, तर ते लोक बोलतात की बाबा ममता, आम्ही तुझ्या मम्मी पप्पांच्या पाठी होतो तसं तुझ्या पाठी राहू.
स्वतः वांद्रे पश्चिम विधानसभेच्या विभाग अधिकारी म्हणून काम करतायत, नाशिकची सुद्धा विस्तारक म्हणून जबाबदारी आहे. वाटते अजून भविष्यात जबाबदारी मिळेल, वजन वाढेल कामाचं आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने थोडं कुठेतरी मोठं पाऊल, मोठं जबाबदारी मिळेल.
आणि साहेबांनी तिचं काम बघितलेलं आहे आणि मला वाटलं की साहेबांना पण तिच्यावर विश्वास आहे आणि मोठी जबाबदारी पण देईल आणि मोठे पद पण तिला भेटतील. हा माझा आशीर्वाद असतो तिच्या पाठीमागे आणि साहेब पण तिच्या डोक्यावरती हात ठेवलाय आणि साहेब पण तिला पुढे जायची संधी देतील.
स्वतः आई सांगतात की साहेब सुद्धा पुढे जायची संधी देतील. म्हणजे जसं कोण एखादी व्यक्ती काम करतो त्याला संधी मिळते, त्याचं एक उदाहरण जी ममता आहे.
आजच आदित्य साहेबांनी दिला इंस्टाग्रामवरती टॅग केलेलं आहे आजच.
बघा, म्हणजे वडिलांना किती आनंद होतो, कौतुक वाटतं की स्वतः युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे या ममता बाळा चव्हाण या केलेल्या कामाचं कौतुक करतात, तिच्या कामावर लक्ष ठेवतात आणि तिने केलेल्या कामाच्या आधारावर तिला वांद्रे पश्चिम विधानसभेच्या विभागाधिकारी नंतर नाशिकची सुद्धा विस्तारक म्हणून जबाबदारी देतात आणि येणाऱ्या भविष्यात त्यांना अजून मोठी जबाबदारी मिळण्याची कुठेतरी शक्यता सुद्धा आई गीता बाळा चव्हाण यांच्याकडून वर्तवली जाते. नक्की पाहणं गरजेचं आहे, कोणती जबाबदारी मिळते येणाऱ्या भविष्यात गीता बाळा चव्हाण यांच्या सुकन्या ममता बाळा चव्हाण यांना आणि मुंबई महानगरपालिकेच्या या भविष्यात होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना संधी मिळते का आणि मिळालेल्या संधीचं ममता बाळा चव्हाण सोनं करतात का? तसे इथेच थांबतो. नागेश काळोखे, Maharashtra News 9साठी खूप खूप धन्यवाद.